आपण सर्वांनी आमीर खानचा PK हा चित्रपट पाहिलाच असेल. यामध्ये Anushka Sharma म्हणजे जग्गू आपलं पाकिट जाणून बुजून दानपेटीत टाकून देते. यानंतर पुजारी येतात आणि दानपेटीतून पाकिट बाहेर काढतात. त्यानंतर पाकिटातले पैसे काढतात आणि दानपेटीत टाकतात आणि फक्त रिकामं पाकिट अनुष्का शर्माच्या हातात ठेवतात. यानंतर ते म्हणतात,
पंडित जी वो मेरे हैं।
थे। एक बार भगवान को अर्पण कर दिए तो कर दिए, अब उनके हुए।
पर
आता हे जरा जास्तच फिल्मी वाटत असलं तरी असा प्रसंग चक्क एका मंदिरात घडलाय. एका व्यक्तीचा iPhone चुकून दानपेटीत पडला, मात्र तो परत करण्याऐवजी मंदिर प्रशासनानं तो आता देवाचा झाला असाच थेट निकाल लावला. यामुळे सोशल मीडियावर या मंदिर प्रशासनावर खूप टीका झाली. पण या दानपेटीत पडलेली वस्तू देवाची होते असा कायदा खरंच अस्तित्वात आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्या देशात लाखोंच्या संख्येनं मंदिरं आहेत आणि या सर्व मंदिरांमध्ये लाखोंच्या संख्येनं दानपेट्या आहेत. आता या दानपेट्यांना भाविक भरभरून दान देत असतात. काही श्रीमंत लोक तर सोने चांदी किंवा इतर मौल्यवान वस्तू देखील या दानपेटीमध्ये टाकतात. पण याच दानपेटीशी निगडीत असलेली एक घटना तामिळनाडूमध्ये घडली. अगदी PK चित्रपटासारखीच ही घटना होती. तामिळनाडूच्या तिरुपोरूरमध्ये arulmigu kandaswami मंदिरातलीच ही घटना आहे. या कंदास्वामी मंदिरात एक दिनेश नावाचा भाविक दर्शनासाठी गेला असताना त्याच्या खिशातून चुकून त्याचा iPhone देवाच्या दानपेटीत पडला. आता तुम्हाला वाटलं असेल कोणीतरी त्याला तो काढून दिला असेल, पण आता पुढे ऐका. दिनेश आपली पत्नी आणि मुलांसह काहीच दिवसांपूर्वी या मंदिरात दर्शनासाठी आला होता. पूजा केल्यानंतर दानपेटीमध्ये दान स्वरूपात काही पैसे टाकण्यासाठी त्याने खिशात हात टाकला, पण तेव्हाच त्यांचा iPhone चुकून दानपेटीत पडला. ही daanpeti बरीच उंचावर असून त्यावर लोखंडी जाळी सुद्धा होती, त्यामुळे दिनेशला त्यातून फोन काढता आलाच नाही. दिनेश यांनी लगेच मंदिर प्रशासनाशी संपर्क केला आणि त्यांना iPhone परत देण्याची विनंती केली. प्रशासनानं मंदिराची daanpeti उघडली आणि त्यात दिनेशचा iPhone मिळाला. मात्र मंदिर प्रशासनानं त्याला फोन न देता सांगितलं की तो केवळ फोनचा डेटा घेऊ शकतो, परंतु फोन त्याला काही मिळणार नाही. मात्र दिनेशनं केवळ डेटा घेण्यास नकार दिला आणि फोनच परत देण्याची त्याने मागणी केली. गोष्ट ही वरपर्यंत गेली. मंदिर विश्वस्तांनी दिनेशला फोन देण्यास नकार देताना पुन्हा तेच सांगितलं, दानपेटीत एकदा गोष्ट गेली की ती मंदिराची संपत्ती होते. मंदिर प्रशासनाच्या या निर्णयानंतर दिनेशनं हिंदू धार्मिक संस्था आणि धर्मादाय एन्डॉमेंट्स कायद्यानुसार तक्रार दाखल केली. त्यावेळी iPhone नाही पण सिम कार्ड परत देऊ शकतो आणि यातून तुम्ही तुमचा डेटा परत मिळवू शकता असं पुन्हा एकदा मंदिर प्रशासनानं सांगितलं.
हे प्रकरण काही इथंच थांबलं नाही, तर ते पोचलं ते तामिळनाडूचे मंत्री PK Shekhar बाबू यांच्याकडे. त्यांनी यावर बोलताना म्हटलं की दानपेटीत जे काही अर्पण केलं जातं ते ईश्वराचं होतं. मग अर्पण केलेली वस्तू चुकून केली असली तरी ती ईश्वरी दरबारी जमा होते. मंदिराच्या नियमानुसार दानपेटीत टाकलेली वस्तू परत मिळत नाही. तसंच मंत्री बाबू यांनी पुढे म्हटलं की या विषयावर अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात येईल, तसंच भाविकाला काही भरपाई देता येईल का त्याचाही विचार केला जाईल. iPhone तर मिळायचा राहिलाच, पण सोशल मीडियावर मात्र मंदिर प्रशासनावर टीकेची झोडच उठली. या प्रकारावर लोक मात्र टीकाच करू लागले. पण तुम्हाला अजून एक गोष्ट माहित आहे का? दानपेटीचे देशभरात विविध नियम आहेत. भारतीय ट्रस्ट अधिनियम 1882च्या अंतर्गत मंदिरांना चॅरिटेबल ट्रस्ट आणि धार्मिक ट्रस्ट प्रमाणेच पाहिलं जातं. दानापासून मिळणाऱ्या सर्व वस्तूंचा लेखाजोखा मंदिर ट्रस्टलाच ठेवायचा असतो. याशिवाय 1975च्या नियमांनुसार एखादी वस्तू दानपेटीत पडली तर ती पुन्हा देण्याची कोणतीही तरतूद नाही, ती मंदिराची संपत्ती मानली जाते. तर त्या व्यतिरिक्त दुसरी अशीच वस्तू मंदिर प्रशासन देऊ शकते. 2023 साली अशीच एक घटना केरळच्या एका मंदिरात घडली होती. दर्शन घेताना चुकून एका महिलेची सोन्याची चेन दानपेटीत पडली. यानंतर मंदिर प्रशासनानं त्यांना त्याच वजनाची सोन्याची दुसरी चेन बनवून दिली. आता त्याचा iPhone परत मिळाला की नाही हे माहीत नाही, पण पुन्हा कधी मंदिरात जाल तर आपल्या वस्तूची दानपेटीत पडण्यापासून काळजी घ्या एवढंच. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.